नमस्ते बाळांनो, आज मी दम बिर्याणी करणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून हळद मीठ लावून घेतलेलं आहे. मटण मी आता पातेल्यात टाकून घेते. छोटीशी एक वाटी दही टाकून घेते मी ह्याच्यात. थोडंसं मीठ टाकलं, अजून आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ चवीपुरतं. धना पावडर टाकूया, हिरवी धना पावडर पण टाकूया, बिर्याणी मसाला टाकूया, मसाला टाकूया, हळदी पावडर टाकूया, अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया, मसाला एक चमचा टाकूया, मिरची पावडर एक चमचा टाकूया. आता आपण हे एक जीव करून घेऊया. असं थोडासा तळलेला कांदा पण टाकून घेऊया. पंधरा वीस मिनिटं आपण हे मॅग्नेट करून घेऊया, असं ठेवूया झाकून. पाणी गरम करून घेऊया आपण. आता तांदूळ टाकायचे नाहीत आपल्याला, चिटकून आहे म्हणून आपण थोडं तेल ओतू ह्याच्यात, टाकून घेऊया. आता ह्याला उकळी येऊ देऊया. अर्धा किलो मटनला अर्धा किलो तांदूळ घेतलाय, तर मी आता हे तांदूळ स्वच्छ धुवून घेते दोन तीन पाण्याने. पाणी उकळायला आपण कच्चा मसाला खडा मसाला टाकून घेऊया ह्याच्यात. तांदूळ तर आपण हे तांदूळ धुवून धुल्यात टाकू ह्याच्यात. चार ते पाच मिनिटं आपण जरा शिजवून घेऊया याला बारीक गॅसवर. आणि आपण तांदूळ उकडून उतरून घेऊया. मस्त असा उकडलेला आहे. काढून आपण चाळणीत असं नितळायला ठेवूया. ताटात आपण हे तांदूळ पसरून घेऊया. असं तेल टाकून घेऊया आपण. पातेलं तापलाय दोन तीन पळ्या. कांदा टाकूया, तेल तापलाय आणि लाल भाजून घेऊया. कांदा लाल झालेला आहे, आता आपण ही मटण टाकून घेऊया ह्याच्यात. हिरवी मिरची टाकूया आपण ह्याच्यात. केलेलं एक तांब्या पाणी टाकूया आपण. मस्त शिजलेला आहे. आपण एक अर्धा पाऊण तास शिजवून घेतलेला आहे गॅसवर मटण. उतरून घेते आता मी. आपण ह्याच्यावर हे तांदूळ उकडलेलं टाकून घेऊया मस्तपैकी. चोपून घ्यायचं आहे आपल्याला असं. आता हे राहिलेलं मटण आपण ह्याच्यावर टाकून घेऊया. हे राहिलेलं आपण ता उकडलेलं तांदूळ टाकून घेऊ. कांदा टाकून घेऊया आपण आता थोडासा. कोय पण टाकून घेऊया आपण थोडीशी. आता असं उलटंय असं टाकून घेऊया आपण थोडासा ह्याच्यावर.
नका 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 नका.
केळीच्या पानाने असं झाकून ठेवाय. ठेवून ह्याच्यावर आपण हे झाकून नीट ठेवून घेऊया. बारीक गॅसवर आपण ह्याला दम द्यायला ठेवू एक मिनिट. आता गॅस बंद करून आपण हे उतरून ठेवूया खाली एक अर्धा तास. एक अर्धा तास दम दम व्हायला ठेवाय ह्याच्यात, म्हणजे उकडून निघतंय मस्त. झालं, आता आपण हे काढून घेऊया. आता ह्याला दम आलेला आहे. केळीचं पानाने मस्त झालेलं आहे. आता हे मस्त दम बिर्याणी झाली आहे. तुम्ही पण अशीच बनवून खावा, छान लागते अशी.